नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru Educational Services, Nagpur आणि गडचिरोली. आज मी मित्रांनो स्पेशल व्हिडिओ बनवतो, तो म्हणजे बीटेक इंजिनिअरिंग. ज्या मुलांना 12वी सायन्स नंतर इंजिनिअरिंग म्हणजे अभियांत्रिकीला प्रवेश घ्यायचा आहे, अशा मुलांसाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवतोय. या व्हिडिओ घेण्यामागचा एकच उद्देश मित्रांनो, की मी आता गेल्या 10 दिवसापासून बघतोय, माझ्याकडे जेवढेही विद्यार्थी आले त्यापैकी 99% मुलांना फक्त CS आणि IT किंवा CS related branch पाहिजे आहे. अशा मुलांसाठी आज स्पेशल काउन्सिलिंग व्हिडिओ बनवतोय मी. बघा मित्रांनो, CS IT या ब्रँचमध्येच करिअर आहे हे असं जर तुम्ही समजत असाल, हा तुमचा गैरसमज आहे. अभियांत्रिकीच्या प्रत्येक ब्रांचमध्ये करिअर आहे. डिपेंड आहे तुम्ही 4 वर्षाचा परफॉर्मन्स, की तुम्ही 4 वर्ष किती मेहनत घेता, त्या ब्रांचचं किती नॉलेज स्किल डेव्हलप करता स्वतःमध्ये आणि कॅम्पसमध्ये तुमचं किती नॉलेज प्रेझेंट होतं हे खूप मॅटर करतं. म्हणून केवळ ब्रांचसाठी तुम्ही कॉलेज कॉम्प्रोमाइज करू नका, हे माझं सजेशन आहे. मला एक सांगा, तुम्हाला CS IT जर एखाद्या लोकल कॉलेजला मिळत असेल, जिथे तुम्हाला ना फॅकल्टी आहे, ना प्रॅक्टिकल लॅब आहे, ना त्या कॉलेजचं नॅक झालं आहे, ना NBA झालेलं आहे, प्लेसमेंट मिळेल का तुम्हाला CS IT घेऊन? अजिबात मिळणार नाही. मग अशा लोकल इन्स्टिट्यूटमध्ये CS IT घेऊन आपलं करिअर खराब करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये, टॉप कॉलेजमध्ये कोर ब्रांच घेऊनही तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये जाऊ शकता. सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल घेऊन सुद्धा तुम्ही सेकंड इयर पासूनच वेगवेगळे सॉफ्टवेअरचे कोर्सेस लावून तुम्ही सुद्धा मित्रांनो IT कंपनीमध्ये जॉब करू शकता. आज इन्फोसिसमध्ये किंवा TCS मध्ये विचारा बरं, किती पर्सेंट एम्प्लॉईज हे तिथे कोर ब्रांचचे काम करत आहे? भरपूर पर्सेंटेज आहे. मग कोर ब्रांचवाला TCS किंवा इन्फोसिस मध्ये कसा गेला? का बरं? कारण त्यांनी कोर ब्रांच मधून डिग्री घेऊन वेगवेगळे सॉफ्टवेअरचे कोर्सेस केले आणि म्हणून आज ते कॉलेजमध्ये आहे. बरं, एक दुसरा प्रश्न सांगा मला तुम्ही, की कॅम्पस जेव्हा कॉलेजमध्ये येतात तेव्हा स्पेसिफिक ब्रांचसाठीच असतो का प्लेसमेंट, की ओपन असतो? ओपन असतो. कोणत्याही ब्रांचवाला विद्यार्थी कॅम्पस देऊ शकतो. मग सिव्हिल मेकॅनिकलवाला TCS किंवा इन्फोसिसचं प्लेसमेंट जर कॉलेजमध्ये आलं तर देऊ शकतं की नाही? देऊ शकतं. मग जेव्हा तुम्हाला कॅम्पस पाहिजे आहे तर मग तुम्ही कॉलेजचा विचार का नाही करताय? केवळ ब्रांचसाठी का पागल झालाय तुम्ही? किती अमाप पैसा तुम्ही खर्च करणार आहे ब्रांचसाठी? अरे मला असं कोण सांगा की CS घेतल्याने प्लेसमेंट मिळालं? अरे आता जस्ट यावर्षी माझे जवळपास 100 मुलं पासआउट करून निघले, 10 मुलांना फक्त जॉब मिळाला, 90% मुलं जॉबसाठी सर्च करता. इतकं सॅच्युरेशन यावर्षी CS IT मध्ये आहे. तर विचार करा 4 वर्षानंतर काय पोझिशन होईल. म्हणून मित्रांनो, आपल्या सद्विवेक बुद्धीने निर्णय घ्या.
प्राण्यासारखं, पशु पक्षासारखं एका रांगेत चालले म्हणून आपणही त्यामागे चाललो तर हे मूर्खपणा होईल आणि आपल्यात आणि मग त्या जनावरात फरक काय राहील? मनुष्य हा विचारशील प्राणी आहे, बुद्धी आहे मनुष्याला. मग त्या बुद्धीचा आणि विचाराचा तुम्ही कधी यूज कराल? म्हणून मित्रांनो, ब्रांच कॉम्प्रोमाइज करू नका. ब्रांच कॉम्प्रोमाइज करा, परंतु कॉलेज कॉम्प्रोमाइज नका करा. चांगल्या कॉलेजमधनंच बीटेक करा, तरच तुम्हाला फ्युचर आहे मित्रांनो. नाही तर 4 वर्षानंतर हा व्हिडिओ माझा नक्की आठवाल, म्हणजे तुम्हाला कळेल की कुणाल सर 4 वर्षापूर्वीच आम्हाला आमचं भविष्य सांगून गेलं. आता प्रत्येक मुलाला तर मी इथे काउन्सिलिंगमध्ये सांगू शकत नाही, म्हणून एक स्पेशल व्हिडिओ बनवतोय, बघा आणि मग कोणती ब्रँच घ्यायची ते डिसाईड करा. कॉलेजला महत्त्व द्यायचं की ब्रँचला द्यायचं हे तुम्ही ठरवा. 4 वर्षांनंतर त्याचं आउटपुट तुम्हाला मिळणार आहे. म्हणून बीटेकच्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. जर आवडला तर लाईक करावा, आपल्या मित्रांना शेअर करावा आणि ब्रांच संदर्भात मित्रांनो एकदा नक्की विचार करावा. प्रत्येक ब्रांचमध्ये करिअर आहे, याच्यात काहीही वाद नाही. आणि आपली ॲडमिशन प्रोसेस स्वतः न करता किंवा डायरेक्ट डॉक्युमेंट कोणाही एजंटाकडे न देता कॅप राऊंडच्या माध्यमातून चांगल्या स्टँडर्ड काउन्सिलर थ्रूच करा. फायद्यात राहाल, फायद्यात राहून तुमचा फायदा होईल, नाही तर नुकसान आणि पश्चातापशिवाय काहीच मिळणार नाही मित्रांनो. मला कोणाविषयी बोलायचं नाही आहे, फक्त एवढंच सांगतो, शासनाच्या अधिकृत मार्गानेच प्रवेश घ्यायचा आणि त्यासाठी ओरिजिनल डॉक्युमेंट लागत नाही, स्कॅन डॉक्युमेंट लागतात आणि स्टँडर्ड काउन्सिलर तुम्हाला चांगल्यात चांगलंच कॉलेज सजेस्ट करते, हे लक्षात ठेवा. नाही तर एखादी एजंट जर सापडला तर तो फ्लॉप कॉलेजलाही टॉप कॉलेज सांगू शकतो. इतके चमत्कारिक लोक, एजंट आपल्या भोवताल फिरत आहे. स्टँडर्ड काउन्सिलर घरी फिरत नाही ॲडमिशनसाठी, हे पण एक लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तुम्हाला 10 वेळा डॉक्युमेंट आणून द्यासाठी फोन पण करत नाही. आणि प्रोव्हिजनल ॲडमिशनच्या मागे लागूच नको. याच्या अगोदर व्हिडिओ बनवलाय. कॉलेज एकाच कॉलेजच्या भरोशावर राहाल तर नुकसान आणि नुकसानच होईल. म्हणून सतर्क राहा, जागृत व्हा. तुम्हाला शुभेच्छा देतो अभियांत्रिकी परीक्षेसाठी आणि इथेच थांबतो. All the best. Thank you very much.